नालायका माकडा,
ए, खु, खु,
ए, मला भीती दाखवतो,
तुझ्या तर
मला भीती दाखवतो रे नालायका. थांब थांब जरा, थांब थांब, तुला डावते. या तुला घातला डबऱ्या, तुला थांब सांगते, तुला थांब तिथंच, नाहीतर एका बकेटात आडवा करीन.
नको बायको, ए थांबलोय, मार नको, मार नको
थांब तिथं सांगते, हालू नको नाहीतर खरोखर मारीन.
काळे, मारू नको सांगते तुला.
माकडा तुझ्या तर आता.
मस्ती आल्या काय रे?
मी नवा तिनं मारलंय.
ए काय रे, मस्ती आल्या काय तुला?
ए फेंग्या, तू कशाला दोघा तिसरा मध्ये आलास रे आडवा? मी माझ्या नवऱ्याला मारत होते ना.
काय तुला बघून मारायत नाही?
बघून होय, थांब बघून मारते.
आय ग काय रे, काय रे, सॉरी.
I ग, आईच्या गावात कुठं लपू आता, काय करू? हा हा आयडिया. आईला कशी नेसते साडी? आईच्या गावात कशा नेसते त्या बायका साडी? हा I, I, हो गेलो.
कुठे गेला? आजी, माझ्या नवऱ्याला कुठं बघितलं का हो?
अगं काळे, मला तस दिसताना झाले असेल, तुझा नवरा काय दिसणार आहे?
ए म्हातारे टवळे, सरळ बोल नाही तर का बुक्कीत दात पाडीन बघ.
अगे भवाने, मला काय वेळ देत्यास?
आजी तुम्ही इथं आहे, मग इथं कोण बसलंय बघू. वैब्या नालाय का माकडा तुझ्या तर मी. थांब वैब्या, वैब्या थांब, तुझ्या तर मी.
अरे वैभ्या का पळायला लागलायस?
अरे काय नाही, काळी म्हस माझ्या मागे लागल्या.
काय मास मग पळ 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 पळ.
अरे बुरट्या, माझी बायको माझ्या मागे लागल्या.
का रे, काय झालं?
सांगतो.
आओ, मी जर हरवले तर तुम्ही काय करणार
बोला, काय करणार? पेपरला जाहिरात देणार,
आणि काय लिहिणार त्याच्यात?
लिहिणार माझी बायको हरवली आहे, कोण परत आणून देईल त्याला पन्नास हजार रुपये दंडन चापकाच फटक.
वैब्या नालाय का कुत्र्या.
असं झालंय भावा.
अरे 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 असला कांड करून आलायस व्हय? वहिनी काय पाया पडतील का तुझ्या?
भावा ऐक की, मला तुमच्या घरातलं पिऊ की, नाहीतर तिला गावलं म्हणजे लय मारलं मला ती.
बरं असं म्हणतोय, चल आमच्या घरात लपवतो, चल.
इकडे कुठे तिकडे झाल्या बायको, ह्या रस्त्याने जाऊया.
हा मग इकडे चल, इकडे चल, इकडे चल.
हा चल. बाबा कुठे लपू बाबा?
भावा ह्या खाटाखाली लप, म्हणजे गावची लवकर.
अरे टकल्या, म्हणजे बायकोला धरून द्यायचा प्लॅन आहे म्हणून तुझा मार खावा असं वाटतंय काय तुला? मी
नाही नाही अं, भावा या पोत्यातलं पोत्यातलं.
हा, एक नंबर आयडिया आहे बाबा. यात काय आहे की हातून?
अरे ह्या आतरून धुवाल जायचंय, थांब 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 काढतो.
आई घे. अरे एक राहिलं बघ.
हा धर, लप लप लप.
अरे गटूळ कसला आहे?
अरे काय ती धुवाल निघाल. हा बस बस, हा तू लप त्यात.
बर ठेव, आठ आठ ठेव जा, आठ ठेव जा.
काय चाललंय शिरपा? काय?
अहो मामा, ती पिसायला कुत्रा आहे. जावा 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 जावा. अहो वहिनी, का पळताय? काय झालं?
अहो भाऊजी, मी आमच्या यासनी उडकते, सापडू देच मला, जित्त सोडत नाही त्यांना.
अहो जाऊ दे तिकडे, कशाला दगदग करताय? या पाच मिनिटं बसा.
जाऊ दे कसं, आज त्यांना मारल्याशिवाय मी गप्पच बसणार नाही.
अहो राहू दे, या चहा पाणी तर घ्या, या पाणी तर प्या. या या वहिनी.
बरं तुम्ही म्हणताय म्हणून येते.
या या.
अरे बुरट्या निघालेल्या अवदसा कशाला आत बोलू तू या.
भाऊजी मला खरं खरं सांगा, आमचे हे नव्हते ना इथं आले?
मगाशी आला होता पण ह्या पोत्यात नाही बसलेला.
बर बर, मग कुठे गेले असतील हो?
मला काय माहित नाही वहिनी.
भाऊजी हे पोत कशाला एवढं हलतंय?
अहो ह्यात पिसायला कुत्रा आहे.
हे बघा भुंकतंय कसलं, ह्याच्या तर ना मी आता.
अहो अ- अहो बाद झालं वहिनी, बाद झालं, बाद झालं वहिनी, बाद झालं वहिनी.
कुत्र्या. आव
अहो बाद झालं, त्याला जंगलात नेऊन सोडायचं आहे.
बर बर, पण भाऊजी सोडा बर का, नाही तर चावल कुणाला तरी.
नाही नाही, ह्याला आत्ता सोडणार आहे जंगलात नेऊन.
हा बर भाऊजी मी जाते, आमचे हे आले तर मला सांगा.
हा नक्की सांगतो, नक्की सांगतो.
हा येते.
वैभ्या लय लागलं का रे?
अरे टकल्या, ती जाऊ दे, मला लाता दोन कोणी घातल्या सांगा आधी.
अरे वहिनीने घातल्या, वहिनीने. बाद झालं वहिनी, बाद झालं. कसल्या फिरवून फिरवून लाता घालत होते रे.
वाकडा तिच्या हातात चप्पल होतं, लात तू घातल्यास का नाही खरं सांग.
अरे आई शप्पथ सांगतो, मी मारले होते.
अ, तुझ्या
आव, वहिनीनं मारली होती, वहिनीनं मारली होती.
शिरपा,
अरे लप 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 पप्पा आलं. असा आहे तसा लप लप.
शिरप्या, ते हातरुणाचं पोत घे, वड्याला जायचं हातरून धुया.
काय हो पप्पा? आलो की थोड्या वेळानं घेऊन येतो.
आता काय होतंय तुला याला?
अहो माझं थोडं काम आहे पप्पा.
बर बर थांब, मीच उचलतो.
नको नको पप्पा. आई गे.
शिरप्या जरा उचलू लाग, जड का लागतंय?
अहो वाकडा आहे ते, वाकडा.
बर बर उचलू लाग.
ऐक हळू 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 पप्पा, हळू पप्पा.
पोत घालतंय रे एवढं.
अहो, गोधड्या आहे त्या, गोधड्या हलत असते त्या.
काय बाबा, कुत्र्याला जंगलात सोडायला निघाला काय?
कुत्र नव हातूर नाही तर धुया निघालोय.
अहो हातरून नाही कुत्रा आहे त्यात कुत्रा, मी सकाळीच बघून गेलीये, विचारा भाऊजीसनी.
काय रे कुत्रा आहे काय?
ओ हो होय
काय
होय ग.
आय ग, हा खुबा मोडला.
वैब्या पोत्यात का लपून बसलायस?
अ, ब, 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 अहो ही बायको मारते म्हणून.
वैब्या कुत्र्या पोटात लपून बसलाय जाय तुझ्या
ए, नका मारू नको. आय ग.
तुला बघते, चाल घरी.
शिरपा तुझा जोडीदार बघला का, बायकोचा मार खातोय, आणि मी बघ तुझ्या आईचा कधी अंगाला हात लावून घेतला नाही.
आई गे, आई गे.
कुत्र्या, तुला हातरून आणाय सांगितलेली आणि इथं पोराबर सभा लावत बसलायस व्हय?
बर बर बायको आणतो आणतो.
शिरपा, पाडदिस हातरून घेऊन या.
बर बर आई.
काय पप्पा चोपलं तुम्हाला आहे ना? मगाशी तर म्हणला असा अंगाला हात लावून घेतला नाही कधी यायचा.
अरे बाळा, कायम ती पायानच मारती, त्यामुळे हात लावायचा कधी संबंधच आला नाही.
अवघड आहे, बायकोचा बैल आहेसा तुम्ही.
अरे पहिलं लय चोपलंय तुझ्या आईला, आता नुसतं बघितलं तरी का नाही थरथर कापती. बघायचं आहे की तुला हातरून घेऊन गेल्यावर दांडक्यानं चोपूनच काढतो, भेटतोय तिला.
अरे कुत्र्या,
अगं जातो जातो बायको, जातो जातो जातो.
अजून हिथंच आहेस व्हय? चार दिवस हातरून घेऊन यायचा.
आईला बायकून सुजवलाय पाक.
आओ घाबरू नका, नाही काय करत. ऐका, माझे पप्पा आणि भाऊ येणार आहे आज.
फुकट्या बोड्याची येणार आहे वाटते.
काय म्हणलास?
कुठे काय?
हा, जा स्टँडवर आणि घेऊन ये जा त्यासनी.
बर बर, येतो येतो.
हा
आ पायतान कुठं आहे?
लवकर ये.
हा येतो येतो. आ सासरान मेवना वैतागच आहे नुसता. आईच्या गावात त्यात गाडी पण नाही, सायकल घेऊन यायला लागलंय मला. आ! आ! आ!
आला अजून तर आल्या नाही तुझ्या बहिणीचा नवला.
आलं आलं.
पडलं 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 पडलं. उती उती उती. ए उता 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 उता.
आई ग,
ये ये ये.
लुंगी फाटली लुंगी. आई ग, आई ग.
उता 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 अ उता.
चला लवकर.
चला चला. बल दावाय दा तू,
दावाय दा तू काय दावाय जाताय?
तुम्ही दावाय दा तू.
मी काय दाखवाय जाऊ?
अहो दाजी, पप्पा जावाय बापू म्हणते ती.
हा आईला सासर बोबडा आहे, त्यामुळे काय घंटा कळत नाही काय बोलते ती, डोसक्याला तापच आहे.
काय बस बस ताता.
बता बता, बसा बसा.
हा
ए तू पण नळीव बस, कळलं का? हा हा आईला उतीव उतीव उठीव त्याला.
बता. पडलं की पडलं की.
का हळूच बसा, हळू बसा.
चला हा चला
आईला मी पण बोबडा व्हायचं हे नादात. बस बस नळीव बस. हा मी बसतो.
चला लवकर.
हळू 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 हळू, सॉरी सॉरी.
आ दावाय दा तू का पाहताय मला?
बसा बसा.
चला
हा मी आधी बसतो, बसा माग.
चला.
तू दांडेव बस.
बतल
नळीव नळीव.
बता बता.
हा जाऊ दे का.
हा
आईच्या गावात. हॅलो हॅलो.
चला चला तिथलाच पालती दा बदा दिशी दावाय दा तू पलवा की दला पलवा पलवा.
हा पलू.
या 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 पादलं पादलं
कोण पाडलं कोण पाडलं?
मातला तू पादलं टायटल बोलणं पादलं.
सायकलवाला पाडलं, मी का पाडलो?
अहो पाडलं म्हणते ती.
पाडलं मी. आय ग. हा उता उता हा मुत्ता आहे तो कुठं मुतू?
उता उता. उता उता
उता बी मला वाटलं मुत्ता म्हणताय. आई ग. चला चालत चला चालत.
चला चला.
ओ मामा, ह्यो माणूस हरवलाय, त्याला कुठं बघितलाय का?
तू तर हलिवलाय.
हलवलेला नाही, हरवलाय हरवलाय.
ते तिथे तू तू तर हलिवलाय.
आता तुम्ही माझं डोकं हलवायला लागलाय. हरवलाय माणूस.
हा तितकी हलिवलाय, कुठं हलिवलाय?
आलं खुल्या आपलं खुल्या, ती बोबडा आहे, त्याला काय कळणार, जा तू.
यायला येड्या डोक्यात.
ए इथलं ये.
काय?
मी काय तेवढंच बघत बघतोय कोण कुठं हलिवतय ती. हा मातला.
ए, या!
I I I I I.
या या पप्पा. पप्पा काय झालं कनायला?
तुझ्या नावल्यानं पाडलं ताईतले म्हणणं.
ए बोकडा, नीट सायकल चालवता येत नाही का? कशाला पाडलंस माझ्या पप्पांना?
अजून तुझ्या पप्पा मधला पळू, तुझ्या पप्पाच म्हटलं ती पळू, त्यामुळे पडलो आम्ही.
मातला.
बर बर पप्पा लागलं नाही ना?
लागलं जरा.
बर पप्पा इथे का नाही पाणी ठेवले, हात पाय तोंड धुवून घ्या, तोवर मी चहा ठेवते.
बल बल बल, चालतंय चालतंय चालतंय.
चला चला.
या, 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 परत लादलं मला.
कुठे गेलं? अय सासरे बुवा पडलाय कशाला, या की.
मातला.
थॉली थॉली दात पाय
पोली त्याला कलक त्या ठेव तवल मी हात पाय धुतो ऐकलं. I, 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 लादलं लादलं पडलो डोलात लादलं कंबल मोडलं माझं.
पप्पा काय झालं?
अग धपाक दिशी सांडलं तुझं सासरे बुवा, आंबलं माझं सासरे बुवा पडलं ती.
आता ग बया लागलं नाही ना?
साबणावनं पाय दाताला.
लय जोरात पडले बघ, कुठनं साबण आला काय माहित.
तायडे मी सांगतो साबण कुठं आला, ह्यो बघ व्हिडिओ.
वैब्या कुत्र्या तुझ्या तर आता कुठे गेला?
खाली खाली आहे. सॉरी बायको.
नालायका वैब्या, तू साबण देऊन पाडलंस ना माझ्या पप्पांना? तुझ्या तर आता
आदे आदे राहू दे नंतर मालूम राहू दे.
बघ बघ माझ्या पप्पांचं मन, आणि तू काय बिघडवलं रे त्यांनी तुझं?
काय नाही सॉरी, परत नाही असं करत.
हा आता सोडते तुला माझ्या पप्पांमुळं.
बर बर चालतंय.
पप्पा या, चहा ठेवलाय.
चला चला.
सासरे बुवा उठा.
I I I I I. मातला माझ्या पायात आली ताबण पिऊन मला पालतोय काय? पलत दलातलं उद्देत तेलत तर तुला तांदून मालीन.
तांदूळ कशाला मारताय, लगीन झालंय माझं.
मातला उलटा तांदून मालीन.
उलटा तांदूळ म्हणजे बासमती तांदूळ मारणार काय?
टांगून म्हणती ती.
तांदूळ नाही नाही परत नाही असलं काय करत बुवा.
चला. हिंदी रोमॅन्टिक गाणी भजन लावा.
हा
आओ जावा आणि तेवढं मटण घेऊन या की.
अगं रात्रीच्या नऊ वाजले, त्या साडेआठ वाजताच मटण संपतंय दुकानातले.
ए माकडा, तू खात नाहीस म्हणून थपा नको लावू, जा आणि घेऊन ये जा.
अगं आई रक्ता शपथ सांगतोय, साडेआठ वाजता सगळं मटण संपतंय दुकानातले.
बरे मग एक काम करा, आपल्या घरामागं आपलं बोकड आहे की नाही छोटं काळं, हा ते कापून आणा मटणवाल्याकडनं.
हा बर बर. अगं पण ते पाच सहा किलो मटण पडल बोकडाच, त्या राहिलेलं मटण काय करायचं?
मग पडू दे की, माझे वडील आणि भाऊ का येईल.
हा फक्त कुठे काय मी काय बोलते मी.
हा काय बोलला? घेऊन या जावा, मग पुढचं बोला.
हा मेवणे येत आहे काय? जावा तुमचं तुम्ही. बरं बरं हा येतो.
लवकर या. हा
आईला बोकाड कापाय न्यायच्या आधी जरा दारू पिऊन होतो, लई तलाब झाले.
काही वेळानंतर.
ए तर ए हळू हळू आईला सुटतंय का नाही तर ये ये आड हड ये तर आड बोकाड दर्शील आमचं. चषा काय माहितीये का, बोकाड घेऊन आलोय, बोकाड तेवढं कापून द्या.
काय ए मी आत्ताच लेवल लावून आलोय, सकाळी की बारीक बारीक पीस करून देतो.
अहो लेवल मी पण लावली आहे, येताना लावली आहे, आत्ताच कापून द्या. सासराने मेहून आले ते कसं आहे, बायको मारायला मटण घेऊन गेलो नाही ते.
बर कापून ठेवतो मी तिथं, दावणीला बांधा बाहेर जा,
बरं बरं बांधतो. किती वेळा नेऊ?
एक अर्ध्या तासाने जा.
येतो, माझी उतारले वर येतो. ये तर
काही वेळानंतर.
चाचा, अहो उतरली माझी दारू, अजून दारच लावताय काय तुम्ही?
अरे पोरा मगाशीच कापून ठेवलंय, डब्यात भरून ठेवलंय.
हा thank you thank you चाचा. बरं का, अरे आईला जड आहे की, किती किलो असेल?
हे धर.
सात आठ किलो आहे ना का?
हाय हाय.
हा ओके, चला येतो चाचा. आईला चांगलंच जड आहे.
आता आकला वाजलंय तवा येणार तुझा दादी मतन देऊन.
इतिली इतिली आले आले हावऱ्या.
काय म्हणला?
तिथं काय आपलं कुठे काय बायको इधर आणलंय बघ मटण, सात आठ किलो पडलं असेल.
पप्पा अर्ध्या तासात जेवण बनवते.
बलबल पुली चल.
हा
पोळी कशाला पाहिजे आणि मटण आणलंय की.
पुली पुली म्हणलं तिला पुली.
तेच म्हणतोय, पोळी कशाला पाहिजे मटण?
पोरी म्हणतायत ते.
हा पोरी, हा बरोबर, कर मटण तू.
करते.
सासरी बुवा अंगठी कवा केली साई?
मला पोगत आला तवा आमच्या तातल्याने अंगठी माझ्या बोतात घातली.
हा बोटात म्हणते ती.
बोतात बोतात तुला पोगत आले की तुझ्या बी बोतात घाल.
हा बोटात वी. हा बोटात म्हणते ती.
बोतात.
बोटात वी. हा हा बरोबर, चालते चालते घाला.
पप्पा ही घ्या, पोटभर खावा बर का.
पुली तू पण देव की.
नाही अहो पप्पा, आम्ही दोघं पूजेला बसलेलो ना, त्यामुळे आम्हाला खायचं नाही नॉनव्हेज.
बल बल
पोट भरून खावा मिळणे.
होय होय दाजी खावा की.
हा नको नको, मी शाकाहारी माणूस आहे, खावा तुम्ही, खावा खावा.
पुली एक नंबर झाले मतन.
पप्पा लाजू नका, पोटभर खावा.
अजून पुली आणि मतना त्या.
हा चालतंय, आणि चपाती पण आणते.
हा हं.
पप्पा चांगलं दात घासा, वास येतोय तुमच्या तोंडाचा.
आला तू का त्याला एवढ्या जवळ तूच काय मुतारी आता हे माझा.
हॅलो बोल किशोर बा, काय करतोयस? काय नाही बघ, दात घासतोय.
ए मातला का त्याला तोंड दावल तुटतोय माझ्या.
मी कुठं चुकलोय? कवळा हागला असेल.
ताई ए तुझं तुझं शी.
बाकी काय चाललंय अजून?
आलंय माकला, तू तुझी बोललं तुझ्या त्याला आता थांब.
कुत्र्या वैद्या का मारलंस मला डबड?
अगं मी कुठं मारलंय, खाल्ला आलंय डबड.
मला माहितीये तूच मार.
बघतो त्या मातला मातला माझ्या अंदाज तुटतोय.
नको नको.
मारा मारा पप्पा, अजून चांगलं मारा.
तो आली तो आली तो आली, सॉरी, परत नाही असं काय करत.
पप्पा मी नाश्ता करते तुम्हाला.
हा पोली तोले कर मला तोले.
बर बर चालते.
हा हॅलो देवा, माझ्या बोत्यातली अंती तिथं गेली.
बोत्यातली कुठं?
बोतात बोतातली बोतातली अंती तिथं गेली.
उलटा उलटा इथं तिथं चल, उडका इथंच कुठं तर असेल.
ताले मेली नतल नकल करताय तू.
सॉली थॉली उडका खाली ये, इकडं आहे का बघू दे.
हवा ऐका की.
काय बोल.
आपलं काळं बोकड तर घराच्या मागच आहे, मग तुम्ही रात्री कुठलं बोकड कापलं?
वहिनी, तुमच्या घराच्या मागण्यात त्यांना रोज तुमचं काळं कुत्रं भुकतं, आज कसं काय भुकलं नाही हो?
अरे देवा, म्हणजे कुत्रा गायब आहे आणि बोकड घराच्या माग आहे, म्हणजे तुम्ही रात्री बोकड समजून कुत्रा कापलं का काय?
आईला तरी म्हणलं रात्री बोकाड भुकत कस काय होतं मला. अगं बायको, रात्री मी जरा दारू प्यायलो, त्यामुळे काय कळलं नाही, कापणार सुद्धा दारू प्यायला होता, त्यामुळे त्यानं कुत्रच कापलं शंभर टक्के.
म्हणजे आपण बोकाड सोडून कुठलं खाल्लं?
नाही येणार आता बाहेर, टेन्शन घेऊ नका. तायडे, आम्हाला दवाखान्यात गेलं पाहिजे, नाहीतर काय तर आजार होईल.
होय होय, अहो तुम्ही त्याला दवाखान्यात घेऊन जावा लवकर.
बर बर, जातो जातो.
हा जा.
वाट फाडायला लागतंय काय काय माहित. चला.
डॉक्टर, अ डॉक्टर,
दरवाजा उघडा यात.
डॉक्टर नमस्कार. डॉक्टर
डॉक्टर डॉक्टर
डॉक्टर
मी म्हणतो तसं म्हण म्हण. डॉ ट र डॉक्टर
डॉ ट र डॉक्टर.
ए डॉक्टर, ही बोबडा आहे आमच्या सासऱ्याच्या नादाला लागू नका, तुमचा दादा बघा.
हे बोबड्या, सांग तुला काय होतंय?
डॉक्टर, कालातले आम्ही तुतलं चाललं.
काय तुकडं खाल्लंय? कशाचं, चपातीचं का भाकरीचं?
तुतलं ना तुतलं, त्यातलं तुतलं चाललं.
काय कुत्रं खाल्लंय तुम्ही? अर चौदा इंजेक्शन द्यायला लागणार तुम्हाला बिंबीत.
चालतंय, पण आम्हाला काय झालं नाही पाहिजे.
बर बर, काय होत नाही तुम्हाला.
डॉक्टर ऐका की, माझा पण एक प्रॉब्लेम झालाय.
एक मिनिट.
काय प्रॉब्लेम झालाय?
काय होतंय माहितीये का, खाल्ल्याला काय पचन झालंय, खाल्लं का नाही सकाळी हायच पडतंय बघा.
काय खाल्लं रात्री?
रात्री बघा छोले खाल्ले होते.
मग एक काम करा, संडासला गेले ते छोले पडले का नाही, हाय असं लॅब टेस्टला घेऊन या.
हा मला माहित होतं तुम्ही आणायला सांगणार लॅब टेस्ट साठी, म्हणून मी सकाळी संडासला गेलो पडलो होतं ना छोले, ती घेऊन आलो.
कुठं आली?
ती काय पिशवीत आणली
काय?
चुळबुरण्या चुळबुरण्या चुळबुरण्या.
म्हटला कट्ट्याला बाल काढलं तिथे ठेवायचं नाही मी. आता खाल्लं का नाही त्यांनी? हा काय चालतंय का नाही तुला?
चालले, तुम्ही पण चालले. डॉक्टर डॉक्टर कशी लागली टेस्ट मग?
हँग हँग वॅक थू माकडा, आधी सांगा येत नाही तुला.
आता मला काय माहित खाताय ते.
डॉक्टर आमचं काय दिली बाता ती इंजितेन बिंजितेन काय दिली.
ए थांब जरा बाबा, इथं पाक तोंडात चव गेल्या, काहीतरी गोड खाल्ले तोंडाला चव येणार नाही माझ्या.
पप्पा गुलाबजामुन द्या की डॉक्टर्सनी. बल बल देतो
गुलाबजाम.
डॉक्टर घ्या गुलाबजाम खावा.
मस्त आहे गुलाबजाम.
हा मग मस्तच लागणार की, रात्री जेवण झालं खाल्लेलं पप्पांनी, सकाळी तसंच पडले आले म्हणून टेस्टिंग साठी घेऊन आलो.
माकडानं तुमच्या तर आता
आऊ चेष्टा केली, गुलाबजामुन तसं पडतोय.
सुक्का चेष्टा करताय माझी.
आईला लय मारले डॉक्टरने. सासरे बुवा कशाला डॉक्टरला गुलाबजाम दिला सा, तुमच्या गुलाबजाममुळे सगळं झालंय.
अरे म्हटला गुलाबजामुन नाही, तुझ्या थोले मध आलंय सगळं.
लय छान आहे जावा. ओय
वैभ्या काय रे, बायको मारते ती मारत्या आणि सासरा बी मारतोय बरं.
भावा तुला माझं दुःख काय सांगू भावा, ती बोबड सासरा आणि मेवणा त्याला घरातनं बाहेर काढायचं आहे, काय तर आयडिया सांग.
एक काम करतोस का, भूताचा वेषांतर कर आणि रात्रीचं भ्या दाखव, दोघं पण पळून जातील बघ.
भावा शाकाल वा, एक नंबर आयडिया दिलास, thank you.
Thank you.
तसंच करतो.
बर तसंच कर.
ए होते की तेमल्या बोलत या
मला नाही आलेला शिंबूड.
लाटली तर माझ्या अंगावर पाय टाकलात का नाही तर तापडतो बघ तुला.
नाही टाकत.
चल तिकडं लांब तो दादा.
आता सासऱ्याला आणि मेहुण्याला असं भ्या धावतो ह्यो मुकुटा घालून, दोघ जण घर सोडून पळूनच गेली पाहिजे.
आईला त्या ताली तर ती काय दिली तो नाही. भूत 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 भूत
कुठं आहे बूट? मला पण घ्या बूट. स्पार्कचा घ्या, स्पार्कचा.
आलं भूत भूत
पप्पा कशाला पाहिजे तुम्हाला बूट आत्ता?
भूत ना भूत भूत भूत.
काय भूत? कुठे आहे भूत?
आता होता इथं.
काय झालं सासरे बुवा?
भूत भूत.
कुठं आहे बूट?
बूट नाही, भूत भूत
भूत? अहो काय तरी सपान पडला असेल तुम्हाला. झोपा का पाणी मेवणे झोपा. हे चल ग झोपूया. काय तरी सपान पडला असेल.
पप्पा झोपा, नाही भूत.
हा
भूत भूत. तो दब्बत के काय होतंय तुला?
मी कुठं काय करतोय?
का केक त्या लागलाय तर?
पप्पा माग बघा की.
आलं माझं तर तुला पण लवी तुझं.
आईला दोघं पण बेशुद्ध पडलीत वाटतं. चांगलीच भेली दोघ जण. आता उद्याच जाते ती घर सोडून. येस जमलंय. आईला सासरेची मेवण्याची लय जोरात फाटल्या, आता जाते तीच घर सोडून. हा हा कोण आहे? ए कोण आहे? हा आईला कोणच नाही, वाऱ्यानं हलत असेल. सासरे बुवा, मी आहे मी आहे सासरे बुवा.
काय
सासरे बुवा वाचवा मला, घरात भूत आहे लय डेंजर.
अहो मला बी बुद्धीतलं मदती.
अहो ती मीच होतो, म्हणजे मी पण बघितलं या लय डेंजर भूत आहे. मी मध्ये झोपू का तुमच्या दोघांच्या?
बल बल दोपा दोपा.
हा लय बी वाटते. मेवणे तिकडे सारखा. कोण आहे?
अहो काय झालं दवाय तू?
सासरे बुवा तुम्ही इथं आहे, मग तुमच्या जागेवर कोण आहे? भूत आहे.
तू तर तो नाही, तू काय भूत?
अहो सासरे बुवा आत्ता तुमच्या जागेवर झोपलेला आहे, शपथ खरं सांगतो मी.
दावा आता ताय बी तांदूळ आता नाही तर भूत. आणि हो दावा मुतून येऊन धोपा नाही दुप्पून मुत्तीला.
झोपूनच मुतलं या भूत बघून चड्डी मोडली झाले माझी.
काय छी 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 तद्दी बदलून या दावा दावा.
बरोबर येतो येतो. सासरे बुवा
दवा तू.
काय हो सासरी बुवा?
मला लय भ्या वाटायला लागलंय.
अहो मला पण लय भ्या वाटायला लागले, भूत बघून माझी टरारा फाटल्या बघा.
आता काय करायचं?
आता काहीच करायचं नाही, इथं जिन्यातच बसून राहायचं. आपण दोघं जर खाली गेलो तर भूत धरल आपल्याला. नाही धरत कुठे.
हळू हळू. अहो असलं कसलं भूत बघितलंय की तापाने एवढं फणफणताय?
अगं लय डेंजर भूत आहे, मला नाही राहायचं या घरात.
पोली आम्ही जातो आता आमच्या गल्ला.
का हो पप्पा, काय झालं?
इथं भूत आहे भूत, चल र.
बर बर जावा.
अहो पप्पा, आईनं ताडीसाठी लाडू दिली ती बॅग तसंच राहिलं की.
हा आलं मग ठेव की बॅग खाली दे लालू.
बर बर.
आईनं लालू दिली ती.
अहो माझ्या आईने लाडू दिलेत.
अगं आधीच माझे फाटले, खावा लाडू तुम्ही.
आहे ती का?
आईला कुठे गेलं लाडू?
आलं काल टाकलं तामान आणि दे लालू.
हा भूताचं मुकुट कुठं आले?
हा सासऱ्या मेवण्या, म्हणजे तुम्हीच मला रात्री ब्या आलो मी.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.